काल संतोष देशमुख यांच्या चार्जशीट दाखल केल्यानंतर जे काल प्रसारमाध्यमातून जे एस आय टीच्या किंवा सी बी आयच्या माध्यमातून जे फोटो व्हायरल झाले बारा कोट लोकांचे अक्षरशः मन हेलावून गेलं अशा पद्धतीची घटना कैनाथी संतोष देशमुख माझा चौक्य सरपंच असताना चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी जम्मित हत्या झाली परंतु या सरकारने सर्व आरोपी आजपर्यंत अटक केले नाहीत त्याचबरोबर धनंजय मुंडे हे खऱ्या अर्थानं या संतोष देशमुख अत्याचार सुद्धा आहेत अशा पद्धतीच्या जन्महोत्सवामध्ये भावना किंवा त्या कुटुंबाची इच्छा होती की त्यांच्यावर आरोपी म्हणून त्यांना कोर्टाने हे करावं परंतु राज्याचे मुख्यमंत्री असतील रा, राज्याचे उपमुख्यमंत्री राजित्यराव पवार असतील यांनी त्यांना मंत्री देऊन उलट त्यांची बढती केली व संतोष देशमुखचा अत्याचार जेणेकरून त्यांना ताकद देण्याचं काम करण्याचं केलं आहे त्यामुळं खऱ्या अर्थानं आम्ही मराठा जनते मोर्चा युवक मोर्चा आणि सर्व बांधव इतर समाज सुद्धा या त्यांच्या वतीने मी निषेध करतो आणि त्या मुंके मुंडे पहिल्यापासून त्यांनी बऱ्याच ठिकाणी व्यक्त भाषणामध्ये केलंय की वाल्वीकारशिवाय धनंजय मुंड्याचं पान सुधारत नाही अशी असताना सुद्धा आज मुख्यमंत्री साहेब गृहमंत्री आहेत आणि राज्याचे उपमंत्री हे उपमुख्यमंत्री असताना सुद्धा त्यांनी त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये धनंजय मुंड्याला मंत्रिमंडळ परतर्भ करायला पाहिजे होतं परंतु काल त्यांनी परतर्भ केलंय त्यांचे फोटो बघून त्यांना अचानक नाही मनाची लाज वाटली आणि त्यांनी त्या ते काल राज्यमा त्या मुंडे देण्यास भाग पाडले तर नियमावर आम्ही मराठा बांधव सर्व समाधान नसून भविष्यामध्ये त्यांना स आरोपी तीनशे दोन मध्ये करून खऱ्या अर्थानं देशमुख कुटुंबाला न्याय द्यावा तरच ती खरी श्रद्धांजली ठरेल आणि त्यांच्या कुटुंबाला थोडाफार तरी न्याय मिळगत आमच्या जनभावनामध्ये भावना राहील त्यामुळं या सरकारनी जनाची नाही मनाची तुम्हाला दोनशे सत्तीस आमदार निवडवण्याची मनामध्ये मस्ती होऊन देऊ नका तुम्ही जनमानसाची काही घटना घडली त्या संतोष देशमुखवर त्या जनमानसामध्ये अतिशय तीव्र नाराजी आहे तुम्ही त्याचा विचार करून गृहमंत्री साहेब आणि उपमुख्यमंत्र्यांची सा दादांनी विचार करून त्याची आमदारकी बरोबर त्याला तीनशे वर्ष आरोपी करावे एवढीच मी मराठा गांधी मोर्चा फलटण युवक मोर्चा पलटणच्या वतीने सर्व बांधांच्या वतीने विनंती करतो आणि संतोष देशमुख व त्यांच्या कुटुंबाला कालच्या ज्या घटनेमध्ये अतिशय वाईट परिस्थितीत त्यांनी पोटो बघून त्यांचं मन फेलावून गेलं किंवा त्यांची परत अतिशय वाईट आहे तर त्यांना परमेश्वराने चांगला राहण्यासाठी त्यांना ईश्वराने शक्ती द्यावं आणि आम्ही पैठण तर सर्व आपल्या पाठीशी आहोत एवढीच इच्छा व्यक्त करतो आणि शिवांनी थांबतो

दिनांक तीन रोजी कोर्टासमोर मांडण्यात आले आणि प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून ते जे काय त्यांची जी हत्या करण्यात आली होती त्याचे फोटो आणि व्हिडिओ प्रसारमाध्यमातून जनमानसापर्यंत पोहोचले आणि ते फोटो बघितल्यानंतर जनमानसामध्ये प्रचंड अशी चीड निर्माण झालेली आहे त्या हत्यारांबद्दल मनामध्ये घृणा निर्माण झाली आहे तरी त्या हत्यारा हत्यारांना कठोरात कठोराशी शिक्षेची फाशी देण्यात यावी याचबरोबर त्याचा जो मुख्य आरोग्य आहे वाल्मीक कराट सुदर्शन फुले त्यासोबत जे काही इतर गुन्हेगार आहेत यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी याचबरोबर यांच्या पाठीशी जे वाल्मीक कराटचे गुन्हेगार आहेत आणि त्यांच्या पाठीशी जे आमदार मुंडे धनंजय मुंडे आहेत त्यांचा तात्काळ राजीनामा मंत्री आमदार पदावर त्यांचा तात्काळ त्यांना बडतर्प करण्यात आलं त्याचबरोबर त्यांची कसून चौकशी करण्यात यावी कारण की त्यांनी समाज माध्यमावरती सांगितलं की वाल्मिक कराड हे त्यांचे जवळचे आहेत आणि ते जर त्यांचे जवळचे असतील तर निश्चितच त्यांच्यामध्ये ज्या दिवशी खून झाला त्या दिवशी जर संभाषण झालं असेल तर ते संभाषण तपसावं आणि धनंजय मुंडे यांना या प्रकरणामध्ये सह आरोपी करावं अशा निवेदनाचं पत्र आज आम्ही प्रांत ऑफिस पडल्यानंतर यांना देत हो। आहोत आणि मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्याकडे याबाबत आम्ही मागणी करत आहोत छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराज